स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी सुरेश किसन भोसले, राहणार बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा यांचीही बघा हळद आहे. यांच्या हळदीचा तुफान भयंकर माल आहे. तुम्ही माल बघू शकता. माल बघा, हळकून पोचलेलं आहे चांगलं, झाड हळकून आहे. काय काय ठिकाणी टिबल पण फणे. माल बघा.
खाण्याचा माल आहे.
प्रगतशील शेतकरी सुरेश भाऊ, सगळ्यांना सगळे त्यांना भाऊ म्हणतात. त्यांचं मुख्य पीक हे हळदीचं असतं. वाईमध्ये, वाई बाजार समितीमध्ये त्यांची हळद जर विकायला नेले ना तर एक नंबरनं हळद त्यांची जाते. सगळ्यात जास्त दर ह्या हळदीला मिळतो. बघू शकता माल बघा, टिबल फणे काय काय ठिकाणी, डबल फणे वरचीच फणे. बघा माल. एकरी त्यांना बारा का तेरा डम्पिंग काहीतरी माल घातलेला आहे बिघ्यामध्ये. एवढा प्रचंड माल त्यांनी काढलेला आहे. हळद काढलेला आठ दिवस झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण ही व्हिडिओ टाकतोय. हळदीला माल कसा काय ते कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.